महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते अशोक शंकरराव चव्हाण यांनी आपल्या काँग्रेस पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे. सोबतच भोकर विधानसभा मतदारसंघाच्या सदस्यत्वाचा देखील अशोक चव्हाण यांनी राजीनामा दिलेला आहे आणि येत्या पंधरा फेब्रुवारीला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये अशोक चव्हाण हे भाजपवासी होण्याची शक्यता आहे, भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. मात्र अशोक चव्हाण यांच्यासोबत काही आमदार जे आहेत ते देखील भाजपामध्ये जाण्याची शक्यता आहे, ज्याच्यामध्ये विश्वजित कदम यांचं नाव घेतलं जात आहे, जितेश अंतापूरकर यांचं नाव घेतलं जात आहे, सोबतच माधव जवळकर, सुभाष झनक यांचं नावसुद्धा या यादीमध्ये जे आहे ते चर्चेत असल्याचं पाहायला मिळतं. हिरामन खोसे, सुलभा घोडके सुलभा खोडके या देखील अशोक चव्हाण यांच्यासोबत जाण्याची शक्यता आहे. याशिवाय डी पी सावंत जे आहेत ते देखील अशोक चव्हाण यांच्यासोबत जाण्याची शक्यता आहे, जे की माजी मंत्री आहेत, नांदेडचे माजी पालकमंत्री म्हणून देखील त्यांनी काम पाहिलेलं आहे. रमेश बागवे जे माजी केंद्रीय गृहराज्यमंत्री राहिलेले आहेत ते देखील अशोक चव्हाणांसमवेत जाण्याची शक्यता जी आहे ती पाहायला मिळते. अमर राजापूरकर यांनी विधानसभा सदस्यत्वाचा राजीनामा जो आहे तो दिलेला आहे आणि आपण अशोक चव्हाण यांसोबत जाणार असल्याची पहिली भूमिका जी आहे ती अमर पटे राजापूरकर यांनी घेतल्याचं पाहायला मिळतंय. यासोबत जर आपण पाहिलं तर नसीम खान आणि चंद्रकांत हंडोरे हे सुद्धा अशोक चव्हाण यांच्यासोबत जाण्याची शक्यता आहे. एकंदरीतच लोकसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेसला जे आहे ते मोठं खिंडार पडण्याची शक्यता जी आहे ते या निमित्तानं निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. अजय उभेसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.